नमस्कार, आपण पाहत आहात DCN news Telhara. Malegaon बाजार येथे समाधान शिबिरात महसूल सेवा थेट गावाच्या दारी, शेकडो ग्रामस्थांना मिळाला दिलासा. माळेगाव बाजार येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राजस्व मंडळामार्फत भव्य समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तहसील कार्यालयाच्या श्रीमती कावरे मॅडम, मंडळ अधिकारी ON Verudkar साहेब, भूमी अभिलेख विभाग, नोंदणी व मुद्रांक विभाग तेल्हारा येथील अधिकारी तसेच गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, जिल्हा परिषद सदस्य संजूभाऊ अढाऊ यांची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिरात मंडळातील ग्राम महसूल अधिकारी मानकर साहेब, वारुडकर साहेब, देशमुख साहेब, वाघपांजर साहेब, बुलनकर साहेब, महसूल सेवक किरण नेमाडे, संतोष गव्हाळे, अक्षय शेळके, अमोल ठाकूर तसेच सेतू संचालक निखिल सतारे, सलाम खान, राहुल सावडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. शिबिरात मोठ्या प्रमाणात शेतकरी व ग्रामस्थांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमात नवीन राशन कार्ड वाटप, उत्पन्नाचे दाखले, जातीचे दाखले, सातबारा उतारे तसेच भूमी अभिलेख कडून गावठाणातील सनद वाटप करण्यात आले. शासनाच्या विविध सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देत नागरिकांना दिलासा देणारा हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. अशाच अधिक माहितीसाठी बघत रहा DCN news Telhara. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.